पंधरा पन्नास सोळा सतराशे सतराशे रुपये सतराशे रुपये एका ठिकाणी एक रुपया सतराशे एक दोन तीन चार पाच नऊ अकरा पंचवीस सव्वीस सतराशे सव्वीस रुपये माऊली करा. पासष्ट सत्तर पंधरा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सोळाशे रुपये सोळाशे पाच दहा सोळाशे दहा पंधरा वीस सोळाशे वीस पंचवीस तीस पस्तीस सोळाशे पस्तीस माऊली करा. चौदाशे रुपये चौदाशे पाच दहा चौदा पंधरा वीस पंधरा पंधरा साठ चौदा साठ फक्त पासष्ट सत्तर चौदा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी पंधराशे पाच दहा पंधराशे दहा पंधरा वीस पंधराशे वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंधराशे पन्नास पंधराशे पन्नास माऊली करा. दोन्ही हाताने वडा. चौदा पन्नास पंधराशे पंधराशे पाच दहा पंधरा पंधरा वीस पंधरा पंधरा साठ सत्तर पंच्याहत्तर पंच्याण्णव सोळाशे पाच दहा पंधरा सोळा पंधरा वीस पन्नास सोळा पन्नास साठ सोळा साठ सोळाशे साठ सोळाशे पासष्ट सत्तर सोळा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी सतराशे एक नऊ पंधरा सतराशे पंधरा पंचवीस तीस सतराशे पस्तीस चाळीस सतराशे चाळीस सतराशे चाळीस रुपये शहरम करा.
माल चांगला आहे राव.
ओकरा गे अकरा पन्नास पंचावन्न बारा तेराशे तेराशे पाच पंधरा पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव तेराशे पंच्याण्णव तेराशे पंच्याण्णव चौदाशे रुपये चौदाशे पाच दहा चौदा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पचास साठ पासष्ट चौदा पासष्ट सत्तर चौदा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौदाशे पंच्याण्णव पंधराशे रुपये दोघात पाच पंधराशे पाच रुपये दहा दहा अकरा पंधराशे अकरा पंधरा पंधराशे अकरा रुपये द्राक्ष करा फक्त द्राक्ष.
बाबा काय भाव गेला आज कांदा?
आज कांदा पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास.
हा, जरा बरं वाटू राहिलं आता जरशी.
आज जरा बरं वाटू राहिलं जरा,
हा,
काय परवडत नाही, पण ते काय आता
पण भाव वाढले का नाही आता? हे बाबा, आता हे जे बाबा हे हसू राहिले ते
अरे मी हजार रुपये निघला भाऊ याच्या पहिले.
हजार रुपयानं बाबा म्हणता मी.
आजच गेले ना, याच्या पहिले कुठे गेले होते?
हा मग आता.
तर मित्रांनो बघू शकता आता हे शेतकरी आहे, काय भाव गेला?
सतराशे एकावन्न गेला अजून
सतराशे एकावन्न. आज जरा तुमची स्माईलच जरा जास्त होऊन गेली.
थोडं बरं होतं.
चांगला भाव गेला आज, म्हणजे दररोज शे दोनशे भाव वाढतोय आपला मार्केटचा. आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस तारीख आणि आज आपण आलेलो आहे लासूर स्टेशन कांदा मार्केटमध्ये. तर मित्रांनो पावसामुळे थोडा टाइम झाला यायला, नाही तर शक्यतो आपण लवकरच बीट घेत असतो. आणि पाऊसच चालू झाला इथं.
आधी खूप डाऊन होतं, पण आता जर बरं वाटू राहिलं.
बरे बरे वाटवले. अजून शिल्लक कांदा किती आपल्याकडे?
अजून शंभर एक.
शंभर एक क्विंटल आहे. मग मागच्या कांद्याला सरासरी काय भाव गेलता?
मागचे गेले हजार बाराशे.
हजार बाराशे. कमी झाले आहे की नाही?
आजच बरे गेले भाऊ.
बरे गेले. तर मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांचे कांदे आहे सतराशे एकावन्न. बरोबर भैया, सतराशे एकावन्न गेलेला आहे कांदा. बघू शकता एकच नंबर आहे.
बाबा काय भाव गेला आज कांदा?
आज कांदा पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास.
हा, जरा बरं वाटू राहिलं आता जरशी.
आज जरा बरं वाटू राहिलं जरा, असं जास्त चांगलं येऊ राहिलं तुम्हाला आता.
हा हा,
मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांचा कांदा हा पंधराशे पंधराशे पन्नास गेलेला आहे.
पन्नास.
मित्रांनो बघू शकता आज लासूर स्टेशन मध्ये चांगलेच भाव वाढले आपले. काय भाव गेले मामा?
बोला बोला.
पंधराशे पासष्ट रुपये गेले.
पंधराशे पासष्ट.
काय परवडत नाही, पण ते काय आता
पण भाव वाढले का नाही? आता हे बाबा, आता हे जे बाबा हे हसू राहिले ते
अरे मी हजार रुपये निघला भाऊ याच्या पहिले.
हजार रुपयानं बाबा म्हणता मी
आजच गेले ना, याच्या पहिले कुठे गेले होते?
हा मग आता
नाही याच्या पाय आता वरून भाव वाढले तर आपल्या मार्केटमध्ये भाव वाढेल ना का नाही?
पण आता एवढाच बीट गेलं आणि काय असेच जर कायम राहिले असते भाव तर बरं थोडं राहिलं असतं.
बरं राहिलं असतं ते गंज खरं आहे, पण आप- वरून जरा भाव वाढले तर आपले व्यापारी स्वतः घेईल ना का नाही? काय म्हणायचंय तुम्हाला?
पण मग आता ते
मग आपलं आपलं जे मार्केट दुसऱ्या व्याप- म्हणजे मार्केट परता म्हणजे चा- बरोबर त्या लेवल म्हणा किंवा तशा याच्यामध्ये चालू राहिलं ना.
थोडं बरं चाललं, आज आज गेलं फक्त.
आज गेलं पण <laughs>
राहिले आता
दिवाळीच्या अगोदर काही नव्हतं.
काही नव्हतं ते माहिती आहे.
संपले का?
चालेल, ओके. कांदे किती राहिले तुमच्याकडे?
कांदे काय एक दोन टाकले आहेत.
एक दोन टारले. ओके चालेल. हा मामा काय भाव गेले आज? पंधराशे साठ. अं, आज भाव वाढले का?
आज भाव
माग माग आणले होते काय भाव गेले?
काय हजारच्या आता
हजारच्या आत जात होते, पण आज भाव वाढले. आज आपल्या मार्केटनं क्रॉस केलं बा, पंधराशे जास्त झाले आपले, सतराशे सतरा हायेस्ट आहे आज. मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांनी हे पंधराशे पन्नास पंधराशे साठ. मित्रांनो बघू शकता असा कांदा गेलेला आहे. अजून किती कांदे राहिले आपल्याकडे?
आपल्याकडे अजून ऐंशी नव्वद क्विंटल.
ऐंशी नव्वद क्विंटल कांदे. ओके. तर मित्रांनो बघू शकता की हा का तुमचं नाव, तुम, तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
संदीप नारायण बडत, राहणार उंदरवाडी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा, आज भाव वाढले कांद्याचे, सुधारणा झाली तर आज का
हा, थोडी सुधारणा झाली.
झाले नाही पण तरी.
आता ह्या पहा दर्शिक मग कमी झाले शेतकरी नियम पंधराशे पाहिजे, आता पंधराशे झाले म्हणजे शेतकऱ्याची आशा वाढणारच आहे ना.
नाही, थोडी झाली सुधारणा, पण मग पंधराशे जे बर का, पंधराशे जे ज्या वेळेस काढले का शेतातून त्यावेळेस पण पंधराशे जात होती, पण आता पण आता निमा कांदा सडलेला आहे, उकाड्यावर गेला निमा, निमा चिड येऊ राहिला.
हा हा त्यावेळेस जेव भाव मागित होते समजा. हा. पण मग आता अं, हे बघा आज भाव वाढले की नाही?
हा, तरी बरं झाली आज थोडे. हा, थोडी सुधारणा झाली भावात आज.
आज तुमचा काय कांदा भाव गेला?
आज पंधराशे गेला.
पंधराशे गेला. तर बघू शकता की कांदा हा पंधराशे गेलेला आहे या शेतकऱ्यांचा. काय भाव गेला कांदा आज? कोण येते शेतकरी? तुम्ही का? या थोडीशी पुढं.
तर सांग ना, पंधराशे भाव गेला.
पंधराशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
बघू शकता मित्रांनो पंधराशे पंचेचाळीस म्हणजे पंधराशे जास्त आज आपल्याला बघायला मिळालं आपल्या मार्केटमध्ये, आणि सतराशे सुद्धा जास्त आहे आज. तर मित्रांनो आता इथं विजू भाऊ आहे. काय भाव गेले का कांदे?
पंधराशे पन्नास रुपये.
पंधराशे पन्नास, साडे पंधराशे गेले.
साडे पंधराशे.
तर मग आज भाव सुधारणा झाली का आपल्या?
भाव काय सुधारणा आता किती दिवस झाले सांभाळून त्यांना.
पण भाव वाढले की नाही आज? सगळे शेतकरी म्हणतात भाव वाढले, भाव वाढले.
भाव वाढले पण याच्यात पुरत नाही काही. दोन हजार
याच्यात पुरत नाही, ते गंज खरं आहे. आता
आता बच्ची कडू कुठं जावं लागेल आपल्याला हे कांदे घेऊन.
मच्छी करू मग जा ना तुम्ही, आंदोलन चालू आहे तिथं.
आंदोलन करायला जावं लागेल आता.
मग कधी जाऊ राहिले तुम्ही? जाऊ कधी राहिले?
जायचं ना ते ट्रॅक्टर घेऊन जाऊ डायरेक्ट.
असं आहे का? बरं.
हो, ट्वेंटी स्टेप नाही.
आज आता एक शेतकरी आहे आणि आपण या शेतकऱ्याला विचारणार आहोत. काय भाव गेले?
हे कांदे चौदाशे पासष्ट रुपये गेलेले आपले.
चौदाशे पासष्ट.
हा.
आज काही भावात सुधारणा झाली का?
हा, झाली, दोन तीनशे रुपये सुधारणा झाली.
दोन तीनशे रुपये.
हा.
तर अं, कांदे किती का आपल्याकडे अजून?
आपल्याकडे अजून दोन एकशे क्विंटल आहे अजून.
दोन एकशे क्विंटल. म्हणजे स्टॉक किती करले तुम्ही?
बाराशे तेराशे क्विंटल.
बाराशे तेराशे क्विंटल.
हा.
चांगलेच मोठे शेतकरी तुम्ही.
हा, पानवी गावचे.
आणि मग अं, खर्च किती लागला तो?
खर्च गंज झालता, पण औंधा काय एवढे काय पैसे झाले नाही, कपाळातच गोट्या आल्या.
कपड्यात गोट्या आल्या.
हा.
तेच म्हणलं.
हा.
मग अं, आता जरा असे भाव वाढले हा, तर मग तुमची लेवल होईल का तरी लॉस मध्येच राहशाल?
हा. लॉस मध्येच राहू आता, काय शेवट शेवट भाव आले आता.
शेवट शेवट भाव आले.
हा. कांदे संपत आले.
तुमचं नाव काय म्हणले? पुरे परिचय द्या ना मला.
श्रीकांत मच्छिंद्र गायकवाड, राहणार पानवी.
ओके, चला. बाबा, काय भाव गेले?
नऊशे साठ रुपये.
नऊशे साठ. मित्रांनो, बघू शकता की नऊशे साठ रुपये गेलेले आहे ह्या बाब- बाबाचे. हा कोणाचा आहे का हो मामा, तुमचे आहे का? काय भाव गेले ते? सोळाशे. सोळाशे. आज काही भावात सुधारणा झाली का?
हा, झाले ना.
चौदा रुपये सोळा रुपये गेला.
अं, माग आणले ते कधी?
हा, परदेश आणले होते.
तेव्हा काय भाव गेले ते?
पावणे पंधराशे गेलते.
पंधराशे गेले ते.
पावणे पंधराशे.
आज शंभर रुपये वाढले.
हा, शंभर रुपये बाजार.
शंभर रुपये.
अजून किती कांदे आपल्याकडे?
काय थोडं राहिले आता.
थोडे राहिले.
हा, पन्नास क्विंटल आहे.
हो, मीडिया त्यांना सांगा, मांगा हात लागला म्हणून शंभर रुपये वाढले होते.
काय नाव तुमचं?
अमोल शेळके.
अमोल शेळके. कांदे काय भाव गेले आज?
बाराशे पंच्याण्णव.
मीडियम साईज जास्त म्हणजे बारीक बी त्याच्यात मिक्सिंग.
हा, सगळे मिक्स.
ऑल इन वन आहे सगळे, सगळे मिक्सिंग मित्रांनो. तर बाराशे पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
मित्रांनो, समजा तेराशे गेलेले आहे, बघू शकता.
मागच्या वेळेस
हे मागच्या वेळेस काय भाव गेले ते?
अकराशे शहाण्णव.
अकराशे शहाण्णव. ओके. अजून किती राहिले?
आता संपली, आता शेवट.
शेवट होता का? ओके मित्रांनो, शेतकऱ्याचे कांदे संपलेले आहे मित्रांनो. ओके, का भाव गेले?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी. आज भावात काही सुधारणा झाली का?
बरे, आज शंभर दोनशे वाढेल.
वाढेल आहे की नाही? ओके. अजून किती कांदे राहिले तुमच्याकडे?
अरे हमने
पन्नासशे क्विंटल. किती होते ला- म्हणजे करले होते? दीड एकशे होते का? चालेल.
व्हिडिओ भाव गेले काका? सतराशे रुपये. मित्रांनो बघू शकता एकच नंबर कांदा. बिया बियाणं कोणतं आहे? गजानन. मित्रांनो बघू शकता की गजानन कांद्याचं बियाणं आहे. अजून कांदा किती आपल्याकडे? हा सतरा एक क्विंटल आहे. ओके, आज भाव वाढेल आपल्या कांद्याची. ओके काका तुम्ही का काय भाव गेले?
सोळाशे पंचेचाळीस.
सोळाशे पंचेचाळीस. कांदे कोणाचे, तुमचे घ्यायचे? बरं जाऊन दे. ओके चालेल. शेतकरी नाही मित्रांनो इथं, परंतु सोळाशे पंचेचाळीस शेजारील शेतकऱ्यांनी सांगितलं. काय भाव गेले हो?
बाराशे बाराशे पंचावन्न.
बाराशे बाराशे पंचावन्न. मित्रांनो बघू शकता की बाराशे. किती कांदा आहे अजून? किती कांदा आहे? चाळीसशे क्विंटल आहे. भाव वाढ राहिले आता, भाव वाढ राहिले आता.
चांगली आपली माणसं आहेत. बातमी
फक्त करा पुढे फक्त लिहा. अकरा पाच दहा अकरा दहा पंधरा वीस अकरा वीस पंचवीस तीस पस्तीस अकरा पस्तीस चाळीस बाराशे रुपये बाराशे पाच दहा पंधरा वीस पंधरा पचास साठ पाचशे सत्तर बारा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव तेरा बाराशे पंच्याण्णव बाराशे पंच्याण्णव दोघा तेराशे करायला लागते. बाराशे पंच्याण्णव रुपये साक्षी करा. धन्यवाद. पाच वाजले अकराशे रुपये हो जरा वडक घे. अकराशे रुपये अकराशे पाच बारा पचास साठ बाराशे बारा पाच पन्नास पंचावन्न साठ तेराशे पाचशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौदाशे दोघा ठीक आहे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास चौदा पन्नास चौदा पन्नास पंचावन्न साठ चौदा साठ पासष्ट सत्तर चौदा सत्तर पंच्याहत्तर दोघांमध्ये ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौदा पंच्याण्णव चौदाशे पंच्याण्णव पंधराशे दोन ठिकाणी एक पाच न पंधराशे दहा पंधरा पंधराशे पंधरा वीस पंधराशे वीस पंचवीस तीस पंधराशे तीस पस्तीस पंधराशे पस्तीस रुपये चाळीस रुपये पंधराशे चाळीस पंचेचाळीस पन्नास पंधरा पन्नास पंधराशे पन्नास मागणी करा वडा खाली पंधरा पन्नास सोळा सतराशे सतराशे रुपये सतराशे रुपये एका ठिकाणी एक रुपया सतराशे एक दोन तीन चार पाच न अकरा पंचवीस सव्वीस सतराशे सव्वीस रुपये माऊली करा.
पन्नास
बारा झाले एकदा बाराशे रुपये बाराशे पाच वीस पंधरा पंचावन्न किती म्हणजे चौदाशे म्हणजे चौदाशे रुपये चौदाशे पाच पंधरा वीस पंधरा पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंधराशे पाच पंधराशे पाच फक्त दहा पंधराशे दहा पंधरा वीस पंचवीस तीस पंधरा तीस पस्तीस पंधराशे पस्तीस रुपये आमच्या आराम करा. तिकडं तेराशे चौदाशे रुपये चौदाशे पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे पाच पंधराशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस.
वळा की नऊशे एक हजार रुपये एक हजार एक हजार पाच एक हजार पाच दहा एक हजार दहा पंधरा वीस पन्नास पचास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अकराशे रुपये अकराशे पाच अकरा दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस अकरा पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी अकरा ऐंशी पंच्याऐंशी नव्वद अकरा नव्वद अकराशे नव्वद रुपये महाराज करा.
तर एक हजार तर अकरा बारा
हजार बाराशे रुपये बाराशे बाराशे पाच वीस पन्नास पंचावन्न बारा पंचावन्न साठ पासष्ट सत्तर बारा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी तेराशे रुपये तेराशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर तेरा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव तेराशे पंच्याण्णव रुपये एका ठिकाणी नळे करा. पुढे चला.
आठशे
आठशे रुपये आठशे आठशे नऊशे एक हजार एक हजार एक हजार पाच एक हजार दहा पंधरा वीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर अकराशे पाच पन्नास पंचावन्न अकरा पंचावन्न साठ बाराशे रुपये बाराशे पाच पंचवीस तीस बारा तीस बारा तीस बाराशे तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास बाराशे पन्नास बाराशे पन्नास रुपये मुतिंगे करा.
हा बोला भाई, क्या बोलो भाई.
ए तोंड बंद कर रे.
पंधरा सोळाशे पन्नास
पंधराशे रुपये पन्नास पंचावन्न सोळाशे रुपये सोळाशे पाच पंचवीस पन्नास सोळा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर सोळा सत्तर सोळा सत्तर रुपये पंच्याहत्तर सोळा पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी सोळा एकवीस सोळाशे एक्क्याऐंशी पंच्याऐंशी आणि सतराशे रुपये सतराशे पाच सतराशे पाच सतराशे दहा सतराशे दहा अकरा सतराशे अकरा रुपये शायराम करा. गुरुवार आहे ना गुरुवार बारा पन्नास तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे पाच वीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद चौदाशे रुपये चौदा पाच पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर चौदा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौदाशे पंच्याण्णव पंधराशे पाच पंधराशे दहा पंधरा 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 वीस पंचवीस तीस पस्तीस पंधराशे पस्तीस रुपये भेटायची करा. हजार बाराशे रुपये तेराशे रुपये पाच पन्नास तेरा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद चौदाशे रुपये चौदाशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट चौदा पासष्ट सत्तर चौदा सत्तर पंच्याहत्तर चौदाशे ऐंशी चौदाशे ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये चौदाशे ऐंशी दोघा ते पंच्याऐंशी नव्वद चौदाशे नव्वद रुपये दोघा ते चौदाशे पंच्याण्णव चौदाशे पंच्याण्णव रुपये दोन ठिकाणी चौदाशे पंच्याण्णव पंधराशे रुपये चौदाशे पंच्याण्णव रुपये शैराम करा.
सहमती झाली मग काय सहमती झाली, सहमती झाली, सहमती झाली मग काही अडचण नाही.
बर पंधराशे रुपये पंधराशे पाच पन्नास पंधरा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर सोळाशे रुपये सोळाशे पाच दहा सोळाशे दहा सोळाशे दहा रुपये एका.